नमस्कार, आपण सरनामा हा टॉपिक बघत आहोत. यापूर्वी आपला एक भाग येऊन गेलेला आहे आणि आज आपण दुसऱ्या भागात जे उरलेलं आहे आपला टॉपिक तो आपण आज कव्हर करणार आहोत. तर बघा, सोर्स म्हणून मी काय वापरत आहे तर आदरणीय अभिजीत राठोड सरांचं माइंड मॅपचं पुस्तक वापरत आहेत. हे आहे मुखपृष्ठ, ठीक आहे. तर बघा, तर आज आधीच्या लेक्चरमध्ये आपण काय बघितलं, म्हणजे बरंच काही बघितलं. ज्यांनी नसेल लेक्चर बघितलं तर त्यांनी मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, तुम्ही तिकडे जा आणि तो व्हिडिओ बघून घ्या, खूप महत्त्वाचा आहे तो पण व्हिडिओ. ते कोणतीच गोष्ट आता रिपीट न करता मी लगेच आपल्या विषयाला सुरुवात करते. तर बघा, आज आपण काय बघणार आहोत, डायरेक्ट ते स्टार्ट करू. बघा, भारताचे संविधान, सरनामा किंवा प्रस्ताविका, इंग्लिशमध्ये प्रिएम्बल, ठीक आहे. तर स्रोत कोणता आहे? आता इथे आम्ही या शब्दाला स्क्वेअर केलेला आहे, म्हणजे स्रोत आहे तो. म्हणजे कोण? आम्ही म्हणजे कोण? भारतीय जनता. आणि ते कोण आहे? तो स्रोत आहे, भारतीय जनता, ठीक आहे. दुसरी गोष्ट, हा जो दुसरा ॲरो जातो आहे, हां, आता मी काय म्हटलं की आज मी पूर्ण जे ॲरो कुठून कुठे गेले आहेत त्याचा अर्थ काय आहे हेच सगळं तुम्हाला शिकवणार आहे, बरोबर. बाकी हे आपले सगळे बॉक्सेस मागच्या याच्यात कंप्लीट झालेले आहेत. पुन्हा कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या, सरनाम्यातल्या कशा पद्धतीने लक्षात ठेवायच्या, ट्रिक्स काय आहे, हे सगळं पहिल्या भागात झालेलं आहे, ठीक आहे. आणि आज आपण हे सगळं मतितार्थ समजून घेणार आहोत की सरनाम्याला घटनेचा सार का म्हणतात किंवा सगळा सार याच्यातच अंतर्भूत आहे असं का म्हणतात, हे आपल्याला आता कळेल. तर सरनामा किंवा प्रस्ताविका हे काय आहे? न्यायप्रविष्ट नाही आहे, ठीक आहे. न्यायप्रविष्ट नाही आहे म्हणजे आपण बरं, ही गोष्ट प्रश्न आपण सॉल्व्ह करू तेव्हा तुम्हाला लक्षात येईल. न्यायप्रविष्ट नाही आहे. त्याच्यानंतर म्हणजे न्यायप्रविष्ट म्हणजे की आपण एखादी गोष्ट याच्यातली फॉलो नाही झाली म्हणून आपण त्या विरोधात कोर्टात नाही जाऊ शकत की हे असं असं झालं नाही आहे तर हे अशा अशा पद्धतीने घडलंच पाहिजे, ठीक आहे. म्हणजे त्यामुळे याला म्हणतात की न्यायप्रविष्ट नाही आहे, ठीक आहे. दुसरी गोष्ट, सर्वप्रथम प्रस्ताविका किंवा सरनामा कोणत्या घटनेत लिहिला गेला होता? तर सर्वप्रथम अमेरिकन घटनेत ही गोष्ट लिहिल्या गेली होती, ठीक आहे. त्याच्यानंतर सगळ्या देशांनी त्याची, सगळ्या म्हणजे काही देशांनी त्याची अवलंब अंमलबजावणी केली. पुढे बघा, आता सार्वभौम, सार्वभौमचा अर्थ काय होतो की बाह्य शक्तींचा प्रभाव नसतो, आपण आपले निर्णय घेऊ शकतो स्वतः, ठीक आहे. याचा अर्थ होतो सार्वभौम. त्याच्यानंतर मी काय सांगितलेलं, समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि एकात्मता हे शब्द कोणत्या घटना दुरुस्तीने अंतर्भूत झालेले आहेत? तर बेचाळीसावी घटना दुरुस्ती एकोणावीसशे शहात्तर या घटना दुरुस्तीने, ठीक आहे. पुढे बघा, लोकशाही कशी आपली, म्हणजे अप्रत्यक्ष लोकशाही आहे, बरोबर. पुढची गोष्ट, आता इथे जे धर्मनिरपेक्ष, हां धर्मनिरपेक्ष, आता त्यांना सांगायचं काय आहे की धर्मनिरपेक्ष हा जो शब्द आहे ना, म्हणजे हा जरी अंतर्भूत केलेला नसला आपल्या घटनेच्या सरनाम्यात, पूर्वी अंतर्भूत केलेला नव्हता, पण ऑलरेडी धर्मनिरपेक्ष तत्व जे आहे ते आपल्या भारतीय राज्यघटनेने अवलंबात आणलेलं होतं. तर ते कोणत्या कलमांमधून आपल्याला दिसतं, तर कलम पंचवीस ते अठ्ठावीस. ठीक आहे, हा ॲरो तुम्ही धर्मनिरपेक्षासाठी घ्या, पंचवीस ते अठ्ठावीस. मग पंचवीस ते अठ्ठावीस हे कलम काय आहेत हे तुम्हाला माहिती पाहिजे. ठीक आहे, मग त्याच्याने हे धर्मनिरपेक्षाचं तत्व आपण ऑलरेडी अवलंबात आणलं होतं असं म्हटलेलं आहे. पण आपण तरी बेचाळीसावी घटना दुरुस्ती एकोणावीसशे शहात्तरने समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि एकात्मता हे शब्द ॲड केलेले आहेत त्याच्यात. आता आपण बघूया थोडक्यात की धर्मनिरपेक्ष म्हणजे पंचवीस ते अठ्ठावीस कलमामध्ये ते कसं अंतर्भूत आहेत ते बघा. कलम पंचवीस बघूया आपण. पंचवीस काय आहे, सदसत विवेकाचे स्वातंत्र्य आणि धर्माचा प्रसार, प्रचार आणि व्यवहाराचे स्वातंत्र्य. ठीक आहे, जेव्हा आपण मूलभूत हक्क बघणार आहोत त्याच्यात आपण हे सगळं इन डिटेल घेणारच आहोत. हां, पुढे बघा, सव्वीस नंबरचं काय आहे, धार्मिक व्यवहारांच्या व्यवस्थापनाचे स्वातंत्र्य. सत्तावीस काय आहे, एका विशिष्ट धर्माच्या उत्तेजनासाठी कर देण्याचे स्वातंत्र्य. आणि अठ्ठावीस, ठराविक शैक्षणिक संस्थांमध्ये धार्मिक शिक्षण किंवा धार्मिक उपासनांना व्यवस्थित उपस्थित राहण्याचे स्वातंत्र्य. ठीक आहे, हे काय झाले कलम पंचवीस ते अठ्ठावीस. हां, पुढे बघा आता, पुढे जे आपण आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की प्रवृत्ती किंवा स्वरूप काय आहे, सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही, गणराज्य. ठीक आहे, याचा सिक्वेन्स पण विचारला जातो, हे मी तुम्हाला आधीच्या लेक्चरमध्ये सांगितलं होतं. आता पुढे बघा, आता सामाजिक, सामाजिकमध्ये चौदा ते अठरा कलम, हां चौदा ते अठरा कलम कोणते आहेत ते पण मी तुम्हाला सांगते, बघून घेऊ आपण. तर बघा, आपण आधी पाहिलं की धर्मनिरपेक्षमध्ये धर्मनिरपेक्षता हा शब्द जरी नंतर टाकला आहे तरी घटनेने कसं ऑलरेडी त्याचं अवलंबित्व केलं होतं किंवा त्याची तरतूद करून ठेवली होती, ते कलम पंचवीस ते अठ्ठावीसमध्ये दिसतं. त्याच्यानंतर आता आपण सामाजिक बघणार आहोत. सामाजिक या शब्दात काय येतं नेमकं, तर कलम चौदा ते अठरा. तर मग कलम चौदा ते अठरा कशाशी संबंधित आहे बघा. चौदा आहे धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थळ या आधारावर भेदभावास प्रतिबंध. ठीक आहे, किती गोष्टी दिल्या आहेत, धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थळ, पाच, हां पाच गोष्टी दिल्या आहेत. त्याच्यानंतर सोळा काय आहे, थांबा एक मिनिट, आपण चौदा ते अठरा बघतोय ना. चौदा आहे कायद्यासमोर समानता, कायद्यासमोर समानता. नंतर पंधरा होतं धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थळ या आधारावर भेदभावास प्रतिबंध. नंतर सार्वजनिक सेवेमध्ये संधीची समानता आणि अठरा सोळा सार्वजनिक सेवेमध्ये संधीची समानता, सतरा अस्पृश्यता निवारण आणि अठरा काय आहे पदव्यांची समा समाप्ती. या सगळ्याच गोष्टी आपल्याला पूर्ण पाठ करून घ्याव्या लागतात. ठीक आहे, आता बघा तुम्ही आता हे चालूच आहे त्याच्यासोबत आपण लगेच बघू. हे जे स्टार केलेले आहेत ना, हां, हे चारही गोष्टी या राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार सतराला जोड्या लावायच्या स्वरूपात विचारलेले आहेत. जस्ट आता दिसलंय, निदर्शनास आलंय तर लक्षात ठेवा. काय जोड्या लावायला विचारलेलं, सोळा, सतरा आणि एकवीस आणि एकवीस अ या जोड्या लावायच्या स्वरूपात प्रश्न विचारला गेलेला आहे. ठीक आहे, आता आपण पुढे बघूया. आता हे तर झालं चौदा ते अठरा. आता आर्थिक, आर्थिकमध्ये काय काय सांगितलंय, अडोतीस, एकोणचाळीस आणि चाळीस. हां, आपण ते कलम लगेच बघून घेऊ. अडोतीसावं कलम काय आहे की लोककल्याणाला लोककल्याणाला प्रोत्साहित करणारी समाजव्यवस्था राज्याने प्राप्त करणे. एकोणचाळीस राज्य संस्थेने पाठपुरावा करा अशी काही धोरणाची विशिष्ट तत्वे. चाळीस ग्रामपंचायतीचे संघटन. एक दोन मिनिट मी तुम्हाला अजून सांगते की आर्थिक बाबींचा पण त्याच्यात कसा समावेश होतो. आता हे बघा, जे मी अडोतीस तुम्हाला वाचून दाखवलं, ठीक आहे, त्याच्यातलं एक म्हणजे दोन नंबरचा पॉईंट काय आहे त्याच्यातला की राज्य हे उत्पन्न उत्पन्नाची विषमता किमान पातळीवर आणण्याचा आटोकाट प्रयत्न करेल. ठीक आहे, उत्पन्नाची विषमता किमान पातळीवर आणण्याचा प्रयत्न करेल आणि दर्जा, सुविधा व संधी यांच्या बाबतीत असलेली विषमता नाहीशी करण्यासाठी प्रयत्नशील राहील. ठीक आहे, एवढं लक्षात राहील. आता पुढे बघा, एकोणचाळीसावं जे तुम्हाला सांगितलं मी त्याच्यात बघा, स्त्री व पुरुष नागरिकांना उपजीविकेचे पुरेसे साधन मिळवण्याचा सारखाच हक्क राहील. ठीक आहे, त्याच्यानंतर समाजाच्या भौतिक साधनसंपत्तीची मालकी व नियंत्रण यांची विभागणी सामूहिक हिताला सर्वाधिक उपकारक होईल अशा रीतीने व्हावी. ठीक आहे, आणि आर्थिक स्थिती आर्थिक व्यवस्थेच्या राबवणुकीमुळे सामूहिक हितास बाधक होईल अशा प्रकारे संपत्ती व उत्पादन साधने यांचे केंद्रीकरण होऊ नये. पुन्हा बघा, पुरुष व स्त्रिया या दोघांनाही समान कामाबद्दल समान वेतन, हां समान वेतन मिळावे. तर अशा पद्धतीने अनेक गोष्टींची तरतूद त्याच्यात केलेली आहे एकोणचाळीसमध्ये. तर हे कळालं असेल आता तुम्हाला. आता आपण पुढे बघूया की हां, आता आपलं झालं सामाजिक झालं, आर्थिक झालं. आता बघा, आता राजनैतिक, राजनैतिकमध्ये कलम तीनशे पंचवीस आणि तीनशे सव्वीस आपल्याला काय सांगतात. हां, हे बघा, कलम तीनशे पंचवीस आणि तीनशे सव्वीस आपल्याला काय सांगतात, तर धर्म, वंश, जात वा लिंग या आधारे मतदार यादीमधून वगळण्यास वा समावेश करण्यास किंवा विशेष यादीत नमूद करण्यास प्रतिबंध. ठीक आहे, पुन्हा वाचते. धर्म, वंश व धर्म, वंश, जात वा लिंग या आधारे मतदार यादीमधून वगळण्यास वा समावेश करण्यास किंवा विशेष यादीत नमूद करण्यास प्रतिबंध. आणि तीनशे सव्वीस प्रौढ मताधिकाराच्या आधारावर लोकसभा आणि राज्यातील विधानसभांसाठी निवडणुका. ठीक आहे, एवढं कळलं. आता ही पण एक गोष्ट लक्षात ठेवा. आता हे बघा, तीनशे पंचवीस आणि तीनशे सव्वीस ह्याच्यावर प्रश्न येऊन गेलेला आहे ए एस ओ प्री दोन हजार पंधराला. ठीक आहे, म्हणून ह्या दोन गोष्टी पण लक्षात ठेवा. या एकाच याच्यात आपण जेव्हा बाकीच्या गोष्टी बघतोय तेव्हा आपल्याला हे कळतंय की याच्यावर पण प्रश्न येऊन गेलेले आहेत, म्हणून तीनशे पंचवीस आणि तीनशे सव्वीस कलम हे पण तुम्ही लक्षात ठेवा. पुढे बघा, स्वातंत्र्य कसं आहे आपल्याला मर्यादित आहे. स्वातंत्र्य मर्यादित आहे. हं. स्वातंत्र्य किती प्रकारचं? पाच प्रकारचं. विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना. परीक्षेला एका ठिकाणी उपासना याच्याऐवजी <coughs> पूजा हा शब्द इन्क्लूड करून दिला होता आणि ते उत्तर बरोबर होतं. पुन्हा स्वातंत्र्य हे मर्यादित आहेत. त्यानंतर समानता, समानता हे कलम चौदा ते सोळामध्ये दिलेलं आहे. तर आपण चौदा ते सोळा हे कलम इतक्यात बघितले तरी मी तुम्हाला एकदा दाखवून देते. बघा, चौदा कायद्यासमोर समानता, पंधरा धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थळ या आधारावर भेदभाव करण्यास प्रतिबंध आणि सोळा सार्वजनिक सेवेमध्ये संधीची समानता. ठीक आहे, राहील लक्षात. आता पुढे एकता आणि एकात्मता. हां, आता एकता आणि एकात्मता, हां दुसरी गोष्ट हे राहिलं आपलं अभिव्यक्ती. हं? कलम एकोणावीस काय आहे नीट बघून घ्या. कलम एकोणावीस काय आहे? अभिव्यक्ती स्वातंत्र्याबाबत काही हक्कांचे संरक्षण. हां, अभिव्यक्ती स्वातंत्र्याबाबत काही हक्कांचे संरक्षण आणि त्याच्याशी रिलेटेड मग कलम दिलेला आहे अभिव्यक्ती स्वातंत्र्य कलम एकोणावीस. ठीक आहे, आता <clears throat> म्हणजे या सगळ्या गोष्टी हा जो स्क्वेअर केला हा सगळा कलम एकोणावीसमध्ये येईल. पुढे बघा, आता हा जो आयत केलेला आहे हा एकता आणि एकात्मता कलम एकशी रिलेटेड. ठीक आहे, आता कलम एक, आता एकता आणि एकात्मता या दोन्ही गोष्टी, दोघींचा अर्थ वेगवेगळा आहे. एकता आणि एकात्मता कसं मी तुम्हाला ते सांगते.
बघा आता एकता व एकात्मता, युनिटी अँड इंटेग्रिटी असं त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात. आता बघा, एकता व एकात्मता राष्ट्रीय एकात्मतेच्या अनुक्रमे काय भौगोलिक आणि मानसिक बाजू प्रदर्शित करतात. ठीक आहे. कलम एक मध्ये भारतास राज्यात राज्यांचा संघ युनियन ऑफ स्टेट्स म्हणून घोषित करण्यात आले आहे. त्यातून स्पष्ट होते की घटक राज्यांना संघातून बाहेर पडण्याचा अधिकार नाही, जेणेकरून भारताची भूप्रादेशिक अखंडता अबाधित राहील. आणि एकात्मतेमध्ये राष्ट्रनिर्मितीची प्रक्रिया अंतर्भूत असून त्याचा संबंध जनतेच्या भावनिक एकीकरणाशी आहे. त्यामध्ये सांप्रदायिकता, प्रादेशिकवाद, जातीवाद, भाषावाद, फुटीरतावाद यांसारखे अडथळे दूर करण्याचा समावेश आहे. ठीक आहे, कळालं तुम्हाला एवढं? एकता आणि एकात्मता, युनिटी आणि इंटेग्रिटी. एकता हे भौगोलिक आणि एकात्मता हे मानसिक बाजू प्रदर्शित करणारा आहे. कशा पद्धतीने ते लक्षात घ्या आणि कलम एकशी रिलेटेड आहे. त्यानंतर यांचे आश्वासन देणारी बंधुता, बंधुता कशात आलंय? कलम एक्कावन्न अ मूलभूत कर्तव्य. आता याच्यात किती एकूण अकरा कर्तव्य दिलेली आहेत, त्याच्यातही जे पाच नंबरचं कर्तव्य आहे ते मी तुम्हाला सांगते, त्याच्यात त्यांनी त्याचा उल्लेख केलेला आहे. तर बघा, जो मूलभूत कर्तव्यांच्या यादीमधला जो पाच नंबरचा आहे त्याच्यात उल्लेख आलेला आहे बंधुभावाचा. काय तर धार्मिक, भाषिक व प्रादेशिक किंवा वर्गीय भेदांच्या पलीकडे जाऊन भारतातील सर्व जनतेमध्ये सामंजस्य व बंधुभाव वाढीस लावणे, स्त्रियांच्या प्रतिष्ठेला उणेपणा आणणाऱ्या प्रथांचा त्याग करणे. म्हणजे बंधुभाव कोणत्या याच्यात आला आहे? कलम एक्कावन्न अ च्या जे पाच नंबरचं आहे त्याला आपण इंग्लिशमध्ये ई म्हणू शकतो. ठीक आहे, ई नंबरचं जे कर्तव्य दिलं आहे त्याच्यात काय धार्मिक, भाषिक, प्रादेशिक किंवा वर्गीय भेदांच्या पलीकडे जाऊन भारतातील सर्व जनतेमध्ये सामंजस्य व बंधुभाव वाढीस लावणे. ठीक आहे, पुढे बघा, हे तर आपलं आधीच्या व्हिडिओमध्ये झालं आहे की स्वीकृती दिनांक कधीचा आहे, सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नासचा. हां, तर अशा पद्धतीने इथे जेवढे काही ॲरो जे काही दर्शवतात आहे, ठीक आहे, हे सगळे आपलं याचं अभ्यास करून झालेला आहे. सगळ्यांची कलमं नीट लक्षात ठेवा. समानता म्हटलं तर भारतीय राज्यघटनेत कुठे ऑलरेडी त्याचा उल्लेख आलेला आहे हे माहिती पाहिजे. राजनैतिक म्हटलं ते माहिती पाहिजे. त्याच्यानंतर स्वातंत्र्य कसं आहे, मर्यादित आहे, अमर्यादित आहे का, अजिबात नाही. नंतर हे जे स्वातंत्र्य दिलेले आहेत पाच, त्याचा उल्लेख कुठे, तर कलम एकोणावीसमध्ये. सामाजिक म्हटलं तर कलम कोणते, आर्थिक म्हटलं तर कोणते, त्याच्यात काय काय आहे, तर ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्याला माहिती पाहिजे. एकता आणि एकात्मतांमध्ये डिफरन्स काय आहे, युनिटी आणि इंटेग्रिटी. युनिटी म्हणजे भौगोलिक, इंटेग्रिटी म्हणजे मानसिक.
तर म्हणजे या <coughs> या गोष्टी आपल्याला सगळ्या माहिती पाहिजे आणि लिहिता पण आल्या पाहिजे. ठीक आहे, आपल्याला व्यक्त पण होता आलं पाहिजे. एकता आणि एकात्मता हे कलम एकमध्ये येतं. तर अशा पद्धतीने आपला आजचा व्हिडिओ इथेच समाप्त होतो. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.